सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जसं आपण बुधवारी जे लाईव्ह सेशन झालं त्यानंतर आपण बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या येणाऱ्या ज्या अडीअडचण होत्या, जे महत्त्वाचे जे काही प्रश्न होते त्याच्यावरती आपण निश्चितच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती सोल्युशन कशा पद्धतीने करता येईल, म्हणजे जे येणाऱ्या अडीअडचणी होत्या त्या सगळ्याच आपण त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला. पण बऱ्याचशा वेळाच्या अभावानंतर बरेचसे लोक जॉईन झाले होते. नंतर ना त्या ठिकाणी त्यांच्या मेसेजच्या माध्यमातून सुद्धा त्यांचे प्रश्न आले होते की सर पुढील जो येणारा लाईव्ह सेशन असेल हा कधी असेल, आम्हाला पण तुम्ही जॉईन करा. तर त्या ठिकाणी आपण त्यांना पण इन्व्हाइट करण्याचा प्रयत्न केला होता आणि आज तोच मेसेज आपण बऱ्याचशा शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी फॉरवर्ड केला आहे. निश्चितच जे काही आपले महत्त्वाचे शेतकरी बांधव असतील त्यांना निश्चितच त्या ठिकाणी येणाऱ्या ज्या महत्त्वाचे जे काही प्रश्न असतील, येणाऱ्या अडीअडचणी असतील, निश्चितच वातावरणातील बदल असेल, निश्चित झालेला अवकाळी पाऊस असेल किंवा वातावरणामध्ये चेंजेस आहेत. अर्थात या ठिकाणी जे 2 ते 3 दिवसाचं जे वातावरण आहे निश्चितच उष्णता याच्यामध्ये वाढती आहे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला नियोजन कशा पद्धतीने करणं गरजेचं राहील. त्यानंतरनं पिकांची काळजी असेल, निश्चितच साईजमध्ये फरक पडत असेल. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न येतो की सर व्हेजिटेबल जे क्रॉप पीक असेल, अर्थात या ठिकाणी टॉमॅटो पीक असेल, झेंडू पीक असेल, कारली पीक असेल, काकडी पीक आहे, वांगी पीक असेल, की निश्चितच याच्यामध्ये साईजला बऱ्याचशा ठिकाणी फरक पडतोय, निश्चितच साईज होत नाही. तर निश्चितच या ठिकाणी एक सांगण्याचा प्रयत्न करतो की निश्चितच ज्या ठिकाणी मुळीचा प्रॉब्लेम असेल, रूट झोन डेव्हलप काम करत नसेल किंवा आपटेकचा प्रॉब्लेम होत असेल तर निश्चितच आपटेक ज्या ठिकाणी होत नसेल त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी साईजचा प्रॉब्लेम हा जाणवणार आहे. तर त्यासाठी निश्चितच आपल्याला पहिलं काम करणं गरजेचं राहील की निश्चितच त्या ठिकाणी मायक्रोरायझा असेल, त्याचबरोबर PSB KMBच्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्या ठिकाणी वापरणं खूप गरजेचं आहे. PSB KMB त्याचबरोबर नत्रसुद्धा खूप गरजेचं आहे, कारण वहन करण्यासाठी त्या ठिकाणी नत्र अर्थात ॲझोटोच्या बॅक्टेरिया ज्या आहेत त्याच्याचबरोबर आपल्याला मायक्रोरायझा असेल किंवा आपण त्याला <clears throat> ह्युमिकसुद्धा म्हणू शकतो, त्यांचा आपल्याला या ठिकाणी वापर करणं खूप गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी सर्वात अगोदर PSB KMBच्या बॅक्टेरियांचा वापर करा की जेणेकरून जे जमिनीमध्ये किंवा जे ड्रिपमध्ये जे आपण अगोदर जे टाकलेले जे खतं आहेत ते आपल्याला उपलब्ध होणं खूप गरजेचं आहे किंवा अवेलेबल होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीलाच ह्या बॅक्टेरियांचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरनं दुसरी गोष्ट राहील की जमिनीमध्ये थंडावा राहणं खूप गरजेचं आहे. अर्थात या ठिकाणी हाय टेम्परेचर आहे, जवळजवळ 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान होत चाललं आहे. तर या 42-43 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये जमीन थंड राहणं खूप गरजेचं आहे. अर्थात या ठिकाणी आपल्याला सल्फरचं काम या ठिकाणी खूप फायदेशीर ठरणार आहे. सल्फर बरोबर त्या ठिकाणी प्लेन स्वरूपामध्ये आपण देऊ शकतो किंवा पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला ह्युमिक असेल त्यासुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकतो किंवा अमिनो ॲसिड्स आहे, फल्विक ॲसिड आहे, सीवीड आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. पण बऱ्याचशा या वातावरणामध्ये आपल्याला या ठिकाणी सल्फर हा दोन्ही ठिकाणी काम करतो. दोन्ही ठिकाणी कशा पद्धतीमध्ये, तर निश्चितच हाय टेम्परेचरमध्ये जमीन थंड करण्याचं काम करतो. त्याचबरोबर थंडीच्या दिवसांमध्ये जर सल्फर दिला गेला तर जमीन उष्ण करण्याचं काम करतो. म्हणजे हा सल्फर दोन्ही ठिकाणी काम करणारा मोलिक्युल आहे.
तो त्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी काम करत असतो. तर त्या वेळ त्या सिच्युएशनमध्ये त्या अवस्थेमध्ये आपल्याला हे कामं करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जमिनीमधून अपटेक होणं प्रोसिजर करत असताना वातावरणाशी लढा देत असताना या ठिकाणी अमिनो ॲसिड असेल, फल्विक ॲसिड आहे आणि सीवीड आहे, ह्या तीन न्यूट्रिशन जे आहेत, जे तीन अन्नद्रव्य जे आपण म्हणू शकतो, तर ही पिकांना देणं खूप गरजेचं आहे. तर निश्चितच त्या पिकांना एकरी 500 ग्रामच्या प्रमाणामध्ये अमिनो ॲसिड एकरी 500 ग्राम, ह्युमिक ॲसिड 500 ग्राम आणि सीवीड 500 ग्राम हे आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी द्यायचे. अर्थात या ठिकाणी जी कोणतीही पण पिकं असू द्या, त्याच्यामध्ये टोमॅटो पीक असेल, झेंडू पीक आहे, कारली पीक असेल, काकडी पीक आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अजून या गोष्टी करत असताना त्याचबरोबर या ठिकाणी लेम्सपार असेल, जैविक फॉर्म्युलेशनमधला असणारा सीविड मोलिकॉन, अर्थात जैविक जो ट्रेससाठी चांगलं काम करत असतो, लेम्सपारसुद्धा आपण या ठिकाणी सॉईल ॲप्लिकेशनमध्ये देऊ शकतो किंवा सीविड फॉर्म्युलेशनमध्ये असणारं या ठिकाणी पेनशेबो बायो कंपनीचं सेलिओ 001 हा एक सुद्धा मोलिक्युल आहे, त्याच्यामध्ये सीविड अवेलेबल आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. काही भागांमध्ये किंवा काही जमिनीतील प्रतवारीनुसार किंवा जमिनीतील जी आपण गुणधर्मता म्हणू शकतो की निश्चितच काळी जमीन असेल, मुरमाड जमीन असेल, लाल मातीची जमीन असेल, चुनखडीयुक्त जमीन असेल, तिथे काही ठिकाणी पाण्याचा परिणाम कमी असल्यामुळे म्हणजे पाण्याच्या परिणामामुळे सुद्धा बरीचशी पिकं झाडं ट्रेसमध्ये सुद्धा आहे. काही ठिकाणी पाणीसुद्धा जास्त प्रमाणामध्ये होते, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नियोजन करत असताना निश्चितच पाणी जास्त जरी झालं तरी मुळीला अडचण आहे आणि पाणी कमी जरी झालं तरी अडचण आहे. पाणी जास्त झालं तर निश्चितच वापसा कंडिशन लवकर येणार नाही, मुळी सारखी ओली ओली राहिल्याने मुळकूचसुद्धा होण्याचे चान्सेस आहे. मुळी काळी पडणं, मुळी सडणं म्हणजे आणि नंतर ना मुळीचं अपटेक न होणं आणि मुळकूज होऊन जाणं किंवा झाड सुकणं, म्हणजे ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यासाठी आपल्याला बुरशीनाशकांचा सुद्धा वापर त्या ठिकाणी सिच्युएशननुसार, अवस्थेनुसार आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी पिकांची काळजी घेणं गरजेचं राहील. ज्या काही आपले जे महत्त्वाचे शेतकरी बांधव आहेत त्यांचे काही प्रश्न असेल त्याचे तुम्ही आपल्या आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये विचारू शकता की येणाऱ्या ज्या अडीअडचण असतील, काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते निश्चितच आज या लाईव्ह सेशनमध्ये आपण विचारू शकता. गणेश जाधव सरांचा प्रश्न आला आहे, काकडीची लागवड केली आहे तर चालेल का, मल्चिंगवर करावी की बिगर मल्चिंगवरती? शक्यतो आता लागवड करत असताना शक्यतो मल्चिंग पेपरवरती करा, कारण मल्चिंग पेपरवरती केल्यानंतर ना उत्पादनामध्ये वाढ चांगल्या पद्धतीने होते. बेड आपल्याला जेवढे अन्नद्रव्य आपल्या बेडमध्ये दिली जातात त्याचाच आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वापर केला जातो आणि न्यूट्रिशन अपटेक चांगल्या पद्धतीने होतात. त्याचबरोबर आपली शेती तणविरहित राहते, म्हणजेच त्या ठिकाणी गवत होत नाही आहे, चांगल्या पद्धतीने न्यूट्रिशनचे अपटेक होते, चांगल्या पद्धतीने पिकांना मिळणाऱ्या अन्नद्रव्य आहे चांगल्या पद्धतीने मिळत असतात. त्याचा फायदा निश्चितच हा आपल्या चांगल्या पिकांना होणार आहे आणि त्याचा फायदा हा उत्पादनामध्ये होणार आहे. त्यामुळं निश्चितच आता करत असताना बरेचसे 99.99% लोक मल्चिंगवरतीच करा आणि मल्चिंगवरतीच करावी, हा एक महत्त्वाचा फायदा आहे.
विकास मरुमकर साहेब, good evening. Good evening sir. Vaidyanath Shinde, Shimla मिरची कोणती व्हरायटी लावावी? आपल्याकडे चालणारा जो वाण असेल निश्चितच आपल्या जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किंवा जवळचे जे आपले व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट असेल, आता त्या ठिकाणी बरेचसे लोक पॅलेडियम करतात किंवा कलर कॅप्सिकम पण आहे, मग त्या ठिकाणी थोडंसं विचारविनिमय करा किंवा जे आपले महत्त्वाचे शेतकरी बांधव असतील किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट करा, कोणती व्हरायटी चालणारी आहे त्यानुसार आपण त्या ठिकाणी चालणारा वाण करा. कारण आपल्याला रिस्क घ्यायची नाही आहे, आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन करून प्लॅनिंग करायचं आहे. इंद्रा तर कधी पण चांगलं, इंद्रा तर काही विषयच नाही त्याच्यामध्ये, बिंदासमध्ये. कलर कॅप्सिकममध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग ठरणार आहे, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी नियोजन करू शकतो. निश्चितच आत्तापर्यंत जेवढे शेतकरी जवळजवळ व्हिडिओ आपला बघतायत किंवा लाईव्ह आहेत ते सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा किंवा आपले जे महत्त्वाचे जे ग्रुप असतील आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या फेसबुकच्या माध्यमातून असेल ते लाईव्ह सेशनला आपण शेअरसुद्धा करू शकता. निश्चितच ही चांगली माहिती आहे आणि निश्चितच चांगल्या शेतकरी बांधवांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे आणि सर्वांना माहिती मिळणं खूप गरजेचे आहे. आपले मित्र असतील, आपले भाऊ आहेत, आपले काका असतील किंवा आपले चुलते असतील, आपले मामा असतील, जे कोणी आपले नातेवाईक असेल, सर्वांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, पब्लिश करू शकता. जे महत्त्वाचे ग्रुप आहेत शेतीविषयक, ज्यांना खरंच आस्था आहे आणि ज्यांना काहीतरी करायचं आहे त्यांच्याशी निश्चितच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. लाईक करा, चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. शिव पवार साहेब, साहेब आत्ता लागवड टोमॅटोची लागवड केली तर चालेल का? काहीच अडचण नाही, बिनधास्तपणे करू शकता. आत्ता लागवड करत असताना पावसाळी जातींची लागवडीचं वाण करा. आता त्या ठिकाणी पावसाळीमध्ये मेघदूत असेल सिजंटाची, त्याच्यानंतर ना साहूसुद्धा काही ठिकाणी पावसाळी व्हरायटी म्हणूनच चालते. म्हणजे ज्या पावसाळी व्हरायटीमध्ये ज्या चालणाऱ्या व्हरायटी असेल, जे उत्पादन देणाऱ्या चांगले वाण असेल, रोगराईला बळी न पडणाऱ्या वाण जे वाण आहेत ते लावण्याचा प्रयत्न करा. पावसाळी काकडीसुद्धा असेल, पावसाळी कोबी फ्लावरसुद्धा आहे. फ्लावर करताना 15-22 आत्ता लागवडीला चालणार आहे. कोबीची व्हरायटी जर म्हटला तर निश्चित या ठिकाणी डॉलर असेल, ट्रस्ट आहे, युरो 2 आहे, हे सुद्धा व्हरायटी या ठिकाणी आपण लागवड करू शकता. झेंडू पिकाचा बेडवरती शेवंती किंवा अस्टर पीक जमेल का? 100% जमेल, काहीच अडचण नाही. पण खत व्यवस्थापन करणं गरजेचं राहील, म्हणजे आपण त्याला खत मात्रा म्हणतोय. आता त्या ठिकाणी जे बेसल डोस आहेत ते आपल्याला देणं गरजेचं राहणार आहे, कारण उष्ट्या बेडवरती तेवढी परत उमेदीनं, तेवढं जिद्दीनं, तेवढं ताकदीनं परत तोच माल ही गॅरंटी कमी आहे. कारण न्यूट्रिशन मिळणं खूप गरजेचं आहे, पिकाला ताकद मिळणं गरजेचं आहे, पिकाला जोर मिळणं गरजेचं आहे. तर आपण काय करतोय, फक्त उष्ट्या बेडवरती आहे तसं लागवड करून देतोय आणि परत सर वाढ होत नाही, ग्रोथ मिळत नाही, फुटवा होत नाही. ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा शेतकरी बांधवांना ह्या अडीअडचणी आलेल्या आहेत. त्यामुळं खत मात्रा व्यवस्थापन करा, खत शेड्यूल करा, प्रॉपर नियोजन करा, ड्रिपचं ॲप्लिकेशन ठेवा, निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला जमणार आहे, काहीच अडचण नाही. उलट लागवड करणं खूप गरजेचं आहे. टोमॅटोची लागवड शिव पवार साहेब, मार्केट चांगल्या पद्धतीमध्ये मिळेल हीच एक अपेक्षा आहे. भूतो न भविष्यती हा शब्द लक्षात राहू द्या. भूतो न भविष्यती मार्केट मिळण्याचे सुद्धा चान्सेस राहतील, कारण बऱ्याचशा भागांमध्ये हाय टेम्परेचर, आक्सा, कर्लिंग म्हणा किंवा थ्रिपचा प्रादुर्भाव, पाणी मिळालेलं नाही आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत का त्या ठिकाणी लागवड झालेल्या नाही. त्यामुळं भूतो न भविष्यातील मार्केटच्या अंदाजानुसार भाव मिळतील हीच एक अपेक्षा आहे आणि तसेच अपेक्षा घडावी तशाच पद्धतीमध्ये शेतकऱ्याला त्याचा नफा मिळावा, मोबदला मिळावा हीच एक अपेक्षा आहे. बाबासाहेब जाधव, कॉलीफ्लॉवर धवल व्हरायटी लागवड चालेल का? चालेल ना, पावसाळी व्हरायटीमध्ये धवल काहीच अडचण नाही, बिंदासपणे करू शकता. आत्ता जवळजवळ आज 19-20 तारीख आहे, काही हरकत नाही. 20 जून 20 जुलै म्हणजे पावसाळ्यामध्ये जाईल, धवल बिंदासपणे करू शकता. त्या ठिकाणी आपल्याला त्या पद्धतीमध्येच नियोजन करणं गरजेचं राहील. अमोल आयर सरांचा प्रश्न आला, टोमॅटो 10 जूनला संपन, त्या मल्चिंगवर टोमॅटो जमतील का? टोमॅटो जमायला किंवा दुसरी पिकं घ्यायला अडचण काहीच नाही आहे. फक्त राहिला फंगस बुरशीचा प्रादुर्भाव, तर त्या ठिकाणी सुरुवातीला क्लोरोपायरिफॉस, त्याचबरोबर रोको म्हणजे अर्थात थायपोनेट मिथाईल, त्याचं ॲप्लिकेशन आपल्याला करून घ्या. दुसरी गोष्ट, जे कुठलंही पीक करायचं आहे त्या पिकासाठी लागणाऱ्या न्यूट्रिशनच्या गरजा आहेत, म्हणजे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ते खत मात्रा व्यवस्थापन करून घ्या आणि मग लागवडीचं प्लॅनिंग करा, तोपर्यंत करू नका. आई त्या उष्ट्या बेडवरती तुम्हाला जेवढं उत्पादन पाहिजे किंवा जेवढं अपेक्षित नफा पाहिजे, मोबदला पाहिजे, जे मिळणारं उत्पन्न पाहिजे त्या पद्धतीने मिळणार नाही. त्यासाठी अगोदर खत मात्रा व्यवस्थापन करा आणि मग लागवडीचं प्लॅनिंग करा. कारण बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे तेच प्रश्न आले की असं केलं तसं केलं पण उत्पादन निघत नाही, वाढ होत नाही, ग्रोथ होत नाही. त्या बऱ्याचशा येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत ह्या त्याच्याचमुळं आहेत, हे लक्षात घ्या. कुठलीही गोष्ट करत असताना त्यासाठी ठिकाणी लागणारी न्यूट्रिशनची जी गरज आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे. मिळणारे अन्नद्रव्य महत्त्वाचे आहेत. त्या ठिकाणी नत्रस्फुरद पालाश आहे, त्याचबरोबर सेकंडरी न्यूट्रिशन आहे, प्रमुख अन्नद्रव्य आहेत, दुय्यम अन्नद्रव्य आहेत, ही सुद्धा मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं त्या ठिकाणी जे खतांचं नियोजन आहे त्या ठिकाणी प्रॉपरली करा. जून महिन्यामध्ये कोणती पिके लागवड करावी? निश्चितच सर त्या संदर्भातला व्हिडिओ आपण लवकर अपलोड करणार आहोत. निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये संबोधण्यात येईल किंवा सांगण्यात येईल, काहीच अडचण नाही.
सर्वांना विनंती करतो, निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, पब्लिश करा. लाईक केला तर थोडंसं मला पण त्या ठिकाणी आनंद वाटतो. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. सर विलास कैचे सरांचा प्रश्न आला आहे, सर शिमला मिरची कधी लावावी? शिमला मिरची चालू आहे प्लांटेशन आता, लागवडी योग्य रोपं तयार असेल तर चालू आहे प्लॅनिंग, लागवड करणं खूप गरजेचं आहे. पवार साहेबांचा प्रश्न आला आहे, कोबीची कोणती व्हरायटी चांगली आहे आत्ता लावायला? युरो 2 असेल, कोबी सेंट आहे, डॉलर आहे, ट्रस्ट आहे, सेमनेची चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत त्यासुद्धा आपण लावू शकता. चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत त्यांचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. अमोल आहे सर, आमच्याकडे पाऊस जास्त आहे जुन्नर माळशेज परिसरात, तर बीट गाजर जमेल का? बीट जमेल, गाजर जमेल, काही अडचण नाही. पण बीट 2.5 महिन्याचं पीक आहे, गाजर 4-4.5 महिन्याचं पीक आहे. पण ह्या ठिकाणी पावसाळी वातावरणामध्ये किंवा पावसाळी दिवसामध्ये ही पिकं करत असताना त्या ठिकाणी बीटाला म्हणा किंवा गाजराला जास्त प्रमाणामध्ये माती येणार आहे, तर तेवढंच फक्त एक अडचण अशी राहील की पिकाला येणारी माती ही जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे, किंवा पाऊस जर जास्त प्रमाणामध्ये राहिला तर तुम्हाला हार्वेस्टिंगला सुद्धा अडीअडचण येतील. कारण पाऊस राहिला तर तुम्ही हार्वेस्टिंग कशा पद्धतीने करणार, किंवा आळीचा प्रादुर्भाव असेल, साईजचा प्रादुर्भाव असेल, ही अडीअडचणी आहेत, बाकी काय नाही. जर पाऊस कंटिन्युटी राहिला तर, जर पाऊस कंटिन्युटी राहिला नाही तर मग कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. उलट बीटाचं प्लॅनिंग करणं खूप गरजेचं राहील, बीट बिनधास्तपणे करा. आहे काही प्रश्न मित्रांनो?
आत्ता हीट जास्त प्रमाणामध्ये आहे. हे 2-4 दिवस हाय टेम्परेचरचे सांगितलेले आहे. सर्वांनी योग्य ती काळजी घ्या, आपली पण घ्या, आपल्या मुलांची पण घ्या, आपल्या घरातल्या आईवडिलांची सुद्धा घ्या. त्याचबरोबर जे महत्त्वाचं जे आहे निश्चितच आपल्या जवळचे असणारी जनावरेसुद्धा असतील, आपली स्वतःचीसुद्धा आहे, त्याचबरोबर आपल्या पिकांचीसुद्धा आहे. पिकांचीसुद्धा या ठिकाणी काळजी घ्या, म्हणजे कारण तीच पिकं आपल्याला या ठिकाणी या येणाऱ्या ज्या अडीअडचण असतील या सगळ्या परिस्थितीतून आपल्याला तीच बाहेर काढणार आहेत. अमोल सरांचा प्रश्न आला, बीट बेडवर करावं की फ्लडवरती? दोन्ही सिस्टीम पण चांगले आहेत, बेड सिस्टीम पण चांगली आहे आणि फ्लड सिस्टीम. जर आपल्या शेतामध्ये पाणी साठत नसेल तर बेडवरती करा, आपलं सॉरी फ्लडवरती करा. आणि शेतामध्ये पाणी साठत असेल तर निश्चितच बेडवरती करा, म्हणजे अडचण येणार नाही. त्या ठिकाणी सगळे व्यवस्थापन करत असताना बीटला सुरुवातीच्या स्टेजमध्ये त्या ठिकाणी क्लोरोपायरीफॉस देणं खूप गरजेचं आहे, कारण येणाऱ्या अडीअडचणी किंवा कीड असेल, हुमणी आहे किंवा अळीचा प्रादुर्भाव आहे, जमिनीतील जे खोडकीड म्हणतो किंवा अळीचा प्रादुर्भाव जर बीटाला खाला तर बीट आपलं बदला म्हणून किंवा 2 नंबरचा पीक म्हणून त्या ठिकाणी विकलं जातं. त्यामुळे सुरुवातीलाच बीटासाठी त्या ठिकाणी आपल्याला क्लोरोपायरीफॉसचा वापर करायचा आहे आणि त्या ठिकाणी असणारा एखादा फंगिसाइड्स अर्थात बुरशीनाशक जे कोणतंही असेल त्या ठिकाणी तुम्ही ते देऊ शकता. शेवटचे 2 मिनटं घेऊया मित्रांनो, कारण बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहेत, अडीअडचणी आहेत, काही ना काहीतरी नियोजन आहे, प्लॅनिंग आहेत. शेतकऱ्यांचा आपला दुग्धधंदा व्यवसाय आहे, गायांचं दूध काढण्याचा व्यवसाय आहे, दूध काढायचे, जेवणाचा टायमिंग आहे आत्ताचा. त्यामुळं छोट्याशा 2 मिनटामध्ये आपण आजचा लाईव्ह सेशन संपूया. तर काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर विचारून घ्या. अमोल सरांचा प्रश्न आला, टोमॅटो लागवड कधी करावी सर पावसाळीसाठी? ॲक्च्युली पावसाळ्याची टोमॅटोची लागवड करत असताना आत्ता काही काही ठिकाणी प्लांटेशन चालू आहे किंवा जर आपल्याला शक्य झालं जून जुलैमध्ये सुद्धा आपण प्लांटेशन करू शकता, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. जून जुलैला सुद्धा प्लांटेशन करू शकता.
पावसाळी व्हरायट्या जर विचार केला तर मेघदूत आहे, साऊ आहेत, भरपूर व्हरायटी आहेत मार्केटमध्ये ज्या आपल्याला चालणाऱ्या असेल आपल्या भागामध्ये, आपल्या याच्यामध्ये, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, तर त्याच लावण्याचा प्रयत्न करा. आता बरेचसे लोक साहूकडे वळाले आहेत किंवा ॲडव्हान्टाची सुद्धा नवीन व्हरायटी आहेत, परत क्लाउसीडची आहे, नेत्रासीडची आहे अधिक म्हणून पावसाळी व्हरायटी, ते सुद्धा चांगले आहेत, त्यांचासुद्धा वापर करू शकता. आहे काही प्रश्न मित्रांनो? असेल काही प्रश्न विचारून घ्या मित्रांनो. शेवटचे 2 मिनटं घेतोय आपण, जेणेकरून ज्या काही महत्त्वाच्या शेतकरी बांधवांच्या अडीअडचणी होतात, काही प्रश्न होते, बऱ्याचशा शेतकरी लोकांच्या नंतरनं मेसेज पडतात. अमोल शिंदे, हाय सर. महत्त्वाच्या जे येणाऱ्या अडीअडचण असतील निश्चितच त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीमध्ये नियोजन करता येईल, त्याच्यावरती सोल्युशन कशा पद्धतीने काढता येईल <clears throat> तेच आपल्याला करणं गरजेचं आहे. अमोल शिंदेने मेसेज केला आहे कॉलीफ्लॉवर, निश्चितच फ्लावर लागवड करणं गरजेचं आहे. फ्लावर लागवड करून घ्या. ड्रीपचं व्यवस्थापन असेल किंवा पाटपाणी असेल चांगल्या पद्धतीने नियोजन करा. त्यानंतर पांढरी माशी असेल, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असेल, व्हाईट फ्लाय आहे, त्याच्यावरती नियोजन करायचे. त्यानंतर ना बटन अवस्था असेल तर बटन अवस्थेमध्ये फ्लावरला तुरे आली नाही पाहिजे किंवा केसळपणा म्हणतो आपण किंवा व्हाईट गड्डा चांगला राहिला पाहिजे, पिवळा गड्डा पडला नाही पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत ते सुद्धा करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण सेपरेटली व्हिडिओ दिले आहेत, आपण यूट्यूब चॅनलला अपलोड केले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा, त्यानंतर तुम्हाला ते बरेचसे व्हिडिओ बघायला मिळतील. अमोल आहे सर, टोमॅटोच्या ओष्ट्या बेडवरती बीट लागवड करू का? जमेल सर, काय अडचण नाही. बीटाला एवढं काही न्यूट्रिशन लागत नाही, खर्च कमी राहतो. टोमॅटोच्या बेडवरती बीट लागवड करू शकता, काय अडचण नाही. चालेल, 20 जूनला बिंदास, काय अडचण नाही.
अमोल शिंदे सरांचा प्रश्न आला आहे, उद्या हात टोमॅटो फ्लावर हाताळीचे आहे, थोडीफार कीड दिसते. शक्यतो फ्लावरचं पहिलं हाताळणी करून घ्या, काढून घ्या. काही तुमचे 5 ते 10 डाग, 20 डाग म्हणजे गोणी जे काही निघतील ते काढून घ्या. त्याच्यानंतर फवारणी करून घ्या. फवारणी करत असताना BSFचं एक्सपोनस, फॅन्डल प्लस याचं कॉम्बिनेशन काढून घ्या आणि महत्त्वाचं आहे स्टिकर ते वापरा. त्याच्याचबरोबर आपण जर जमलं, शक्य झालं तर कॅल्शियम बोरॉन, अमोनियम मॉलिब्डेनमचा सुद्धा वापर करू शकतो. शेवटचा एक मिनटं मित्रांनो, शेवटच्या एक मिनिटामध्ये आपण आजचा लाईव्ह सेशन बंद करूया. चला मित्रांनो, आजचा बराच वेळ झाला. महत्त्वाच्या शेतकरी बांधवांचे जे महत्त्वाची कामं आहेत ती सुरुवात आहे. तर आजच्या लाईव्ह सेशनमधनं मी आपला कृषी मित्र निलेश थोरात सर्वांची रजा घेतो. शुभरात्री, good night, take care, bye bye. Thank you मित्रांनो, गुड नाईट, शुभरात्री.